श्री प्रकाश गंगाधर गामणे यांच्या सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव, मौजे बेलगाव तर्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, भव्य कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तर्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
पूर्णतेचं आहे म्हणून ते शेवटी करावं. दुसरा प्रश्न आहे, काल्याचं कीर्तन दुपारी का? भगवान कृष्णानं तो काला यमुनेच्या तीरावर जो केला तो दुपारच्या कालखंडात केला, म्हणून त्याची प्रतिकात्मक बुद्धी म्हणून आपण दुपारी काला करतो. चला, आणि तिसरा प्रश्न आहे, काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्णाचं चरित्र का? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बरं का. काय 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 आज तुम्हाला दुसरं चरित्र सांगता येत नाही. आजच्या दिवशी काल्याच्या कीर्तनात कृष्णाचं चरित्र का? तर त्याचं उत्तर आहे का काय, परिपूर्णतेचं कीर्तन काला आहे आणि परिपूर्णतम देव भगवान कृष्ण आहे. बघा किती गोड आमच्या संतांनी सांगड कशी घातली. परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्णो नान्यवही एक कार्यार्थागत्यम कोटी कार्यम चकार हा. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
ऐका ऐका,
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महीपत्र सिंधू आटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग,
महीपत्र सिंधू आटे.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे.
वा भाऊ, क्या बात है. हे धामणीकरांची चाल आहे बरं का ही. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महीपत्र सिंधू आटे. बाई तुझा लाडका कान्हा तुला तुला बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे. बाई तुला गोड वाटतोय बघ. समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला ना, तरी सुद्धा तुझ्या कृष्णाचं वर्णन होणार नाही. असदगिरी समस्या कंचदम सिंधू पात्रे सुरतरुवरु शाखा लेखनी पत्र मुर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सार्वकालम तदतवपि गुणानामेश पारम न याती. सरस्वती माता सुद्धा त्याचं परिपूर्णतम सांगू शकत नाही. एक अर्थ सांगतो, परिपूर्णतम शब्दाचा अर्थ असा आहे, सामर्थ्यही आहे आणि स्वातंत्र्यही आहे. बाकीचे जे अवतार आहेत तेवीस अवतार भगवंताचे, मत्स्य, कूर्म, वराह, वामन, जनार्दन, गोविंद, पुंडरीकाक्ष, माधव, मधुसूदन, पद्मनाभ, सहस्राक्ष, वनमाली, हलायुध, गोवर्धन, ऋषिकेश, वैकुंठ, पुरुषोत्तम, विश्वरूप, वासुदेव, राम, नारायण, हरी, दामोदर, श्रीधर, वेदांग असे हजार आहेत बरं का. असे कितीतरी नाव आहेत भगवंताचे. असे जे अंशात्मक अवतार आहेत हे सगळे परिपूर्णतम अवतार नाही. मात्र कृष्ण जो अवतार आहे तो परिपूर्णतम का? बाकीच्या अवतारात सामर्थ्य आहे पण करण्याची ताकद नाही. सामर्थ्य आहे, करता येत नाही. साधून सांगायचं आणि देवानं करायचं. सगळे अवतार असे. रामायणामध्ये, रामायणाचे एक ग्रंथ आहे बरं का देशात, प्रत्येक घरामध्ये असला पाहिजे. प्रत्येक घरातल्या व्यक्तीनं रामायण शिकलं पाहिजे. घरात भांडण होणार नाही, घरात कधी द्वेष होणार नाही, घरात कधी वाईट विचार येणार नाही. रामायण फार गरजेचं. काय आमचे लोक शिकत नाहीत बघा कीर्तन. शिकलं पाहिजे हो कीर्तनात. एक भाव सांगतो ऐका. ते प्रभू रामचंद्र वनवासात गेल्यानंतर चित्रकूटावर पोहोचले बरं. ऐका जरा, चित्रकूट पर्वतावर भारद्वाज मुनीने सांगितलं इथं राहा. आणि नंतर इथं पंचवटीत आले प्रभू. अगोदर चित्रकूटावर राहील. तर चित्रकूटावर राहण्यासाठी पोहोचल्याबरोबर प्रभू इथं राहणार आहेत हे ज्या दिवशी त्या वनदेवीला कळालं अरण्याचे, तर ती वनदेवी प्रसन्न झाली. भाव ऐका, फार सुंदर आहे. वनदेवी प्रसन्न झाली आणि त्या वनदेवीनं प्रभू रामचंद्राला हात जोडले, प्रभू माझ्या अरण्यात आलात, माझ्या छत्रछायेखाली आलात, काय तुमची सेवा करू, तुमची सेवा काय करू प्रभू? प्रभू रामचंद्र म्हटले एक सेवा कर, काहीच करू नको पण एक सेवा कर. काय सेवा करू? काही नाही म्हटले, ज्या रस्त्यानं मी आलो ना बघ, त्या रस्त्याला खूप काटे आहेत, ते सगळे काटे माझ्या पायाला, सीतेच्या पायाला, लक्ष्मणाच्या पायाला टोचलेत, खूप त्रास झाला त्या काट्याने, होऊ दे मला, पण आता ते सगळे काटे त्या रस्त्याच्या बाजूला कर. बघा बरं, त्या रस्त्याला एकही काटा ठेवू नको वनदेवी, लक्षात ठेव, मी सांगतो ते ऐक बरं. पुढे आता पुढे पुढे. विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
हे वनदेवी, ज्या रस्त्यानं मी आलोय त्या रस्त्याला एकही काटा ठेवू नको श्यामबाबा. त्या वनदेवीनं विचारलं, प्रभू तुम्ही यायच्या अगोदर तरी सांगायचं, आता तुमच्या पायाला तर काटे टोचले आणि आता परत मला ते काटे साफ करायला कशाला लावता? आता तुम्ही तर आलात आणि तुम्ही आल्यावर आता त्या रस्त्यानं कोण येणार आहे म्हणून ते काटे मला साफ करायला लावता? काय भाव आहे. प्रभू रामचंद्र म्हणतात, बघ त्या रस्त्यानं माझा भरत येणार आहे, त्या रस्त्यानं माझा भरत येणार आहे आणि माझ्या भरताला एकही काटा टोचायला नको, म्हणून त्या रस्त्याला एकही काटा ठेवू नको. काय प्रेम असेल, काय भाव असेल हो भावाबद्दल. त्याचं कारण माहिती आहे का? त्याला भरत बनावं लागतं. देव कोणाच्याही काटे बाजूला करत नाही बरं, देव कोणाच्याही रस्त्याचे काटे बाजूला करत नाही. त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला भरत बनावं लागतं. भरत कोण आहे? भरत समाधान भाऊ, भरत कोण आहे माहिती आहे? भावासाठी आईला श्राप देणारा भरत. चांडाळणी, तू आई आहेस ना माझी, माझ्या दादाला वनवासात पाठवलं, लक्षात ठेव कैकई, आजपासून हा भरत तुला आई म्हणणार नाही, आजपासून तुझं नाव या जगात कुणी ठेवणार नाही. भावासाठी आईला श्राप देतो. बघा काय प्रेम असेल त्याचं प्रभूवर. सगळी अयोध्या, सगळे सिंहासन, सगळे वशिष्ठ विश्वामित्रासारखे ऋषी घेऊन, सगळे अयोध्या घेऊन वनवासामध्ये जातो, सगळं द्यायला. भरत चला रे अपने भैया को मना, भरत चला रे अपने राजा को मना, भैया को मनाने राजा को मनाने, भैया को मनाने राजा को मनाने, भगत चला रे प्रभु दर्शन पा. तर ती वनदेवी हसून म्हटली, प्रभू तुमचा भरत एवढा नाजूक आहे की त्याच्या पायाला काटा टोचला तर त्याला त्रास होईल. काय उत्तर आहे माझ्या प्रभूचं? म्हटले काट्यानं त्रास नाही होणार, त्याच्या पायाला जर काटा टोचला तर तो विचार करेल, ज्या अर्थी हा काटा मला टोचला त्या अर्थी माझ्या दादाला पण हा काटा टोचला असेल, आणि असे काटे टोचत माझा दादा तिथपर्यंत गेलाय फक्त माझ्यामुळं, माझ्या आईमुळं, तर त्याची छाती जळून जाईल बघ, म्हणून रस्त्याला एकही काटा ठेवू नको. खूप सुंदर आहे रामायण. रामायणात प्रत्येक गोष्ट प्रभूला करता येऊ शकत होते, पण वाल्मिक ऋषीने जे लिहिलंय तसंच राम प्रभूला वागावं लागलं. भरत आग्रह करतोय, प्रभू चाला, प्रभू परत चाला, प्रभू परत चाला, अयोध्या तुमची आहे, राजगादी तुमची आहे, सिंहासन तुमचं आहे, हे सगळं तुमचं आहे. पण प्रभू म्हणतात नाही भरत, वाल्मिक ऋषीने चौदा वर्षाचा वनवास दिलाय, त्याच्या पलीकडे मला लक्ष्मणाला सीतेलाच दिलाय, उर्मिलेला नाही, तुला नाही, तुला राजगादी सांभाळावी लागेल, मला हा चौदा वर्षाचा वनवास स्वीकारावा लागेल. अर्थ काय? सगळे अवतार कसे आहेत देवाचे? साधून सांगायचं आणि देवानं करायचं. ऐका, अंगावन देवानं करावं, असे चोवीस पैकी तेवीस अवतार आहेत भागवतात.
पण एक अवतार आहे कृष्ण अवतार. इथं सामर्थ्य आहे आणि स्वातंत्र्य आहे. सामर्थ्य काय? करण्याची ताकद, आणि स्वातंत्र्य करतो. इंद्राची पूजा करण्याची परंपरा होती गोकुळामध्ये. काही गावाला परंपरा असते. आमच्या गावाला आहे ना, काल्याच्या कीर्तनाला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत करतात. काल्याच्या कीर्तना दिवशी काय करतात? बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत करतात. काळ सुधारला, लोक श्रीमंत झाले. दोन चार वर्षापासून माझंच काल्याचं कीर्तन होतं गावात. तुम्ही म्हटलं का रे, पोरीच्या लग्नाला लाडू करता, बालुशाही करता आणि देवाच्या कार्यक्रमाला अशा भाकरी करता का? बंद करा ते, लाख लोक येतात आपल्याकडं, हे भाकरी द्यायच्या का लोकाला आपण? तर श्याम महाराज आमच्या गावातलं एक जण म्हटलं, तुमचा काला कॅन्सल, भाकरी नाही कॅन्सल. काय म्हटलं तो? काल्याचं कीर्तन दुसऱ्याचं घेऊ आम्ही, आणि तुमची ती भाकरी आमची कॅन्सल होणार नाही. परंपरेला हात घातला तर लोक तुम्हाला बाजूला काढतात, लक्षात ठेवा. परंपरेला हात घातला लोक म्हणतात याला बाजूला काढा, परंपरा चालू ठेवा. कृष्ण परमात्मा गोकुळात अगोदर यायच्या इंद्रपूजाची परंपरा होती. भगवान कृष्ण गोकुळात आले, म्हटले कोणता इंद्र उंद्र हा? कोणी सांगितलं त्याची पूजा बंद केली ना? त्याची पूजा बंद केल्यामुळे इंद्राला राग आला. यावर्षी जसा पाऊस पडला ना, त्याच्यापेक्षा दहा पट जास्त पाऊस गोकुळामध्ये पडला. गोवर्धन उचलला भगवंतानं करंगुळीवर, त्याच्या खाली गोकुळ उभं केलं, पण पूजा नाही केली.
श्री प्रकाश गंगाधर गामणे यांच्या सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव, मौजे बेलगाव तर्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तर्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गाम.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाची ध्यान. आले द्यावे डाई धावे बळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाची ध्यान. आजच्या पवित्र काल्याच्या कीर्तनासाठी जो अभंग आपण घेतलाय, निवडलाय, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्वाचा चार चरणाचा चार कडव्याचा भगवान कृष्णाचं गोकुळातलं अलौकिक आश्चर्याचं चरित्र सांगणारा गोड असा अभंग आहे. काला या प्रकरणातला आहे.
आपण या अभंगाचं गोड चिंतन अर्ध्या तासामध्ये आणि भगवंताच्या लीला अर्ध्या तासामध्ये असं बारा सव्वा बाराला थांबणार आहोत. राहिलेल्या एक सव्वा तासामध्ये गोड काल्याचं कीर्तन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. पैकी अल्पसा पुर्यार आहे आपल्या या बेलगाव नगरीमध्ये. गेल्या तीन दिवसापासून आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या गावच्या परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये वैभवशाली नेतृत्व असणारे आमचे प्रकाश दादा गामणे यांच्या सेवानिवृत्ती सोहळा आणि अभिष्टचिंतन सोहळ्याच्या प्रित्यर्थ तीन दिवसाचा मोठा कीर्तन महोत्सव या ठिकाणी आयोजित झाला. पहिल्या दिवशी सचिन महाराज, दुसऱ्या दिवशी गोविंद महाराज, तिसऱ्या दिवशी जळकीकर माऊली आणि आज काल्याचं कीर्तन असा मोठा सोहळा आयोजित होत असताना आमच्या वडिलांसमान वडीलच आहेत आमचे. प्रकाश दादांचं नेतृत्व छान आहे, स्वभाव गोड आहे. त्यांची मुलं असतील, आमची भगिनी वृषाली असेल, डॉक्टर असतील, दुसरे चिरंजीव असतील, आमचे दाजी असतील, या सगळ्या गामणे आणि जायभाय परिवारानं आपल्या या वडिलांचं पूजन या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा आणि सेवानिवृत्ती सोहळा या ठिकाणी आयोजित करत असताना मोठा कीर्तन महोत्सव आयोजित झाला आणि त्याद्वारे गावच्या मंडळीला वारकरी संप्रदायाचं प्रबोधन, चिंतन, नामस्मरण घडावं, आपल्याही जीवनातला अनमोल कमवलेलं तन मन धन असेल ते समाजाच्या कामी यावं या हेतून अगदी गामणे परिवारानं मोठा सेवा या ठिकाणी सेवानिवृत्ती सोहळा आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना मी पण त्याच्यातला एक भागीदार आहे, परिवारातला आहे, माझ्या सुखदुःखामध्ये येणारा हा परिवार आहे. त्या संबंधातून आग्रह झाला आणि या सगळ्यांच्या वतीनंही काल्याची कीर्तनाची सेवा तर तर मी कार्यक्रमाला येणारच होतो, कुणाचंही कीर्तन करायचं होतं, पण आग्रह झाला की तुम्हीच काल्याचं कीर्तन करा आणि त्या संबंधातून आज मी उभा आहे. कीर्तन साथीला आजच्या दिवशी महाराष्ट्राचे एक गान कोकिळा म्हणून असलेले, सध्या यूट्यूबला ज्यांच्या गायनाची खूप चर्चा आहे, असे आमचे कैलास महाराज पवार, अतिशय गोड गळा आहे, गोड वाणी आहे. आता तुम्ही प्रमाण ऐकालच, गवळणी खूप गोड गातात, मृदू आवाज आहे, हृदयाला लागणारा आवाज आहे. महाराज कष्ट करत रात्रभर प्रवास करत आळे फाट्याला आले. आम्ही त्यांना पुण्यावरून तिकून येताना घेऊन आलो. कैलास महाराज पवार आपणांना धन्यवाद, आपण एवढ्या दूरचा प्रवास करून आलं. आमच्या संगतीमध्ये महाराज आलेले आहेत. दुसरे आमचे युवा कीर्तनकार संतोषजी महाराज पवार, ते पण आजच्या कार्यक्रमासाठी प्रकाश दादांना भेट देण्यासाठी उपलब्ध आहेत. कीर्तनकार असताना सुद्धा टाळ घेऊन उभे आहेत, त्यांनाही माझा अगदी अभिमानास्पद आहे, त्यांनाही वंदन. आमचे समाधान महाराज चुंबळे आता या भागात चांगले गायक झाले, गवळाण्याचं भूषण आहे आणि आमच्या सगळ्यांच्या कीर्तनाला प्रेम करणारा आमचा मित्र आहे. जीवास्य जीवस्य कंठस्य जे लागतं ते त्यांच्याकडे मागतो आम्ही. असे आमचे जीवलग आहेत आमचे समाधान भाऊ, तुम्हालाही माझं वंदन. महाराजच झाले तुम्ही आता एकदम बरं. असे पर आमच्या माऊली महाराजांच्या संस्थेतील बेलूकरांच्या आपलीच आहेत ना गुरुकुलातील ही छोटी छोटी बालगोपाळ साधक मंडळी टाळ वाजवण्यासाठी आहेत, त्यांना माझं वंदन. आमच्या भागाचं वैभव जवळच आपल्याला इगतपुरी आहे आणि इगतपुरीसारख्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान माधव बाबा घुले जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेची परंपरा सांभाळणारं नेतृत्व या भागामध्ये आहे आणि संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ज्यांच्या वारकरी चालींचा ठेवा, वारकरी जीवन जगलेले आमचे श्याम महाराज बरं, आमच्या भागाचं वैभव आहे. जुने गायक आहेत, कीर्तनकारही आहेत. वारकरी चाली जर ऐकल्या तर श्याम महाराजासारख्या सध्या कोणी म्हणू शकत नाही, एवढे तयार आहेत ते. आज योगायोगानं आपल्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी महाराजही उपस्थित आहेत. श्याम बाबांनाही माझं वंदन. आमच्या हरिभक्तपरायण छत्रपतींच्या विचारावर, जिजाऊंच्या विचारावर उभ्या महाराष्ट्रामध्ये कीर्तन म्हणून प्रसिद्ध असणारे आमचे सागर महाराज दिंडे, अतिशय गोड नाशिक जिल्ह्याचं वैभव आहे. शिवाजी महाराजांचं चरित्र, आईसाहेबांचं चरित्र त्यांच्या कीर्तनातून मी युट्यूबला पाहत असतो. शिवाजी महाराजांची कथाही करतात. सागर महाराजही आजच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी प्रकाशदादांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थित आहात. तुम्हालाही माझं वंदन. आमच्या सगळ्यांचं लाडकं मृदंग वादक म्हणून ज्यांचं नाव आहे, लग्गी वाजवावी तर आमच्या किरणनं वाजवावी असा हात आहे महाराज. इतकी स्पष्टता आहे त्याच्या. आणि जे गायकाला लागतं ते वाजवण्याची ताकद आहे. दनादन वाजवण्यापेक्षा जे लागतं ते देण्याची ताकद महाराजांच्या हातामध्ये आहे. सरस्वती आहे. दोन दिवसाचं नारळ घेऊन गेले होते, पण पुन्हा आम्ही आग्रह केला की महाराजच पाहिजेत वाजवायला, म्हणून वृषालीला म्हटलं तेच पाहिजेत, नाही तर मग दुसरे मजा येत नाही. साथ आहे त्यांच्याकडे गायनाला देण्याची. किरण महाराज परत तुम्ही आलात, नाही तर नारळ घेतल्यावर माणसं येत नाही. तुम्ही आलात बरं का आमचे किरण महाराज, तुम्हालाही माझा धन्यवाद. नाही डबल देऊ काही काळजी नका करू बरं काय. किरण महाराजांना धन्यवाद. आपण सगळे सगळी बसलेली भाविक मंडळी या परिवाराच्या या सुखामध्ये आनंदामध्ये अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. जसं नामदेवरायांनी हो हरिदासांसाठी, संत दासासाठी, विष्णुदासासाठी, भगवत भक्तासाठी पसायदान मागितलं, तसं हे पसायदान रूपी हो मग ते हरिपाठ असेल, कीर्तन असेल, चिंतन असेल, या चिंतनाद्वारे अन्नदानाद्वारे आमच्या वडिलांना भरपूर आयुष्य मिळावं. त्यांच्या कष्टातून आमचं जीवन उभं राहिलं, त्यांच्या कष्टातून आमचा संसार आनंदात झाला, त्यांच्या कष्टातून आम्ही डॉक्टर झालो, त्यांच्या कष्टानं आम्हाला प परमार्थाचा ठेवा जपायला मिळाला. या उद्देशातून हा परिवार कृतज्ञता प्रकट करताना दिसतोय. बघा, मायबाप गेल्यानंतर सोहळे करणारे खूप लोक आहेत. दहा दहा पाच पाच लाख खर्च करणारे आमचेच कीर्तन ठेवणारे लोक आम्ही पाहतो.
दोन दोन कीर्तन आहेत रोज वर्ष श्राद्धाची. पण मायबाप जिवंत असताना बापाचा सोहळा करणारा हा पहिला परिवार आहे बुवा. बापाचा सोहळा जिवंतपणे सेवानिवृत्ती, अभिष्ट चिंतन, खूप आनंद आहे. असे सोहळे झाले पाहिजे. जिवंतपणे बापाच्या डोक्याला फेटा बांधला पाहिजे, जिवंतपणे गळ्यामध्ये हार घातले पाहिजे, जिवंतपणे त्यांना मानाचा मुजरा केला पाहिजे, जिवंतपणे हे दोन हात आई वडिलांच्या सेवेसाठी लावले पाहिजेत ना. संत आपल्याला सांगतात, हो, तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा तुम्हाला कधी घडणार नाही. श्याम बाबा किती प्रयत्न केला म्हणजे तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा सागर महाराज घडतील. रोज कीर्तनकार रोज फिरतोय तरी पाचशे किलोमीटरच्या वर जात नाही तेच. ऐका, तरी किती फिरू द्या, डोक्याला केस नाही इतके कीर्तन करा तुम्ही, तरी पृथ्वीची प्रदक्षिणा होणार नाही. मग तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणा कधी मारू शकतो का आपण? फार लक्ष देऊन ऐका, नाही मारू शकत. पण तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य रोज मिळतं. दोन लक्ष काशीला प्रदक्षिणा कधी तुम्ही मारू शकत नाही, पण दोन लक्ष काशीला प्रदक्षिणा रोज घडतात. कधी घडतात ऐका, नाथ महाराज म्हणतात, तीन पृथ्वी प्रदक्षिणा परियेसी, दोन लक्ष प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता मातेसी, तुके पुण्य हो. जिवंत असणाऱ्या आई बापाला जर नमस्कार करत असाल, त्यांचं असं पूजन करत असाल, तर तीन पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य मिळाले तुम्हाला. तुम्हाला दोन लक्ष काशीच्या प्रदक्षिणेचं पुण्य मिळाले बुवा. माय बापे व केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी राम, माय पुंडलिके व काय केले. पुंडलिकानं काय केले प्रश्न विचारलाय संतांनी आपल्याला. मग माय भरून जर विश्वाचा मालक विटेवरती उभं राहण्याची ताकद पुंडलिकामध्ये येते तर मला आनंद वाटतो. हा परिवार उगीच आमचा परिवार नाही, माझा परिवार नाही, जिवंतपणे वडिलांचं पूजन आहे, जिवंतपणे सेवानिवृत्तीचा सोहळा आहे, भजन आहे, कीर्तन आहे. ते करणं सोपं राहिलं नाही महाराज. आता गायक, वादक, कीर्तनकार याला पैसा लागतो, आता खूप पैसा लागतो. पूर्वी होतं महाराज ते सेवा करायची, आता हे श्यामबाबा बसलेले आहेत, खूप सेवा केलेली मंडळी येते, दगडाच्या टाळामधून गायले अभंग. आता शक्य नाही महाराज, आता पैसे असले तर माणसं येतात, सोपं राहिलं नाही. काळ बदलून गेला सागर महाराज. पण त्या काळामध्ये सुद्धा स्वतःचे पैसे खर्च करून ही मंडळी आपल्या वडिलांचं पूजन या ठिकाणी करतात. आपल्या बेलगावनं त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, समाजानं धन्यवाद दिले पाहिजे. आम्ही याच परिवारातले आहोत. या बेलगावच्या वतीनं, आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी प्रकाश दादांना खूप आयुष्य वाढून मिळालं पाहिजे. त्यांचा चेहरा असा हसत आहे ना, तो कायम हसत राहिला पाहिजे, कायम ते हसत राहतील हीच अपेक्षा आहे आणि ते राहणारे आहेत. म्हणून अगदी या सगळ्या परिवाराच्या वतीनं मी त्यांच्या परिवारातला आहे, मी बहीण मानलेलं आहे वृषालीला, त्यामुळे दाजी पण बसलेले आहेत, आमचा परिवार येतो, त्या संबंधातून आग्रह झाला आणि आज आपल्या या बेलगावला हे काल्याचं कीर्तन माझ्या वाट्याला आहे. त्या संबंधातून आज आपण सगळी मंडळी उपस्थित आहात. सगळ्यांच्या चरणी अरविंदला धन्यवाद देतो. मराठी हॉटस्पॉट चॅनल तो चार पाच दिवस थांबलेला आहे, तीन चार दिवसापासून पलीकडलं एक चॅनल आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. अगदी आपण सगळीच समाधान भाऊ तुम्ही खूप योगदान दिलं, सगळी टाळकरी माऊलींनी योगदान दिलं. आमचा विनोद आहे, विनेकरी आहे, ग्रामस्थ असतील, इथं कोणी जेवण वाढलं असेल, इथं कोणी हरिपाठाला कोणी चटई टाकली असेल, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय ना त्या सगळ्यांचं धन्यवाद प्रकट करतो आणि आपल्या अभंगाला काल्याला सुरुवात करतो. कधी बारा वाजतील तुम्हाला कळणार नाही. एक सव्वा तासामध्ये मी थांबणार आहे. अर्ध्या तासामध्ये अभंग आणि अर्ध्या तासामध्ये भगवंताच्या लीला असं काल्याचं कीर्तन आपण संपवणार आहोत. एकच विनंती आहे, सिस्टीम अतिशय छान आहे, वा चांगलं लावलं बरं का. ट्रबल वा सागर दादा, वा वा वा, ट्रबल बेस गेन, मला एवढं कळत नाही त्याच्यातलं, पण तुम्ही चांगलं फिरवलेत बटणं. बटणं फिरवायलाही ज्ञान लागतं महाराज, ते शिकावं लागतं. छान लावलंय. सगळी मंडळी अशी गोड आहेत, सगळ्यांना मंडप डेकोरेशन, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि काल्याच्या कीर्तनाला सुरुवात करतो. विनंती आहे, विक्षेप करू नका, एक तास लक्ष देऊन ऐका. हो ऐका, महाराष्ट्रात तुम्ही अभिष्ट चिंतन सोहळ्याचा सप्ताह करा, तुम्ही आठ सात दिवसाचा सप्ताह करा, भागवत कथा करा.